उत्तर प्रदेशमधून एक अजब घटना समोर आली आहे, जिथे वरातीतील लोकांना खांबाला बांधून फटके देण्यात आले. संपूर्ण प्रकार काय आहे ते आपण पाहूयात, पण त्या अगोदर जर तुम्ही पहिल्यांदाच आपल्या चॅनलवर आला असाल तर या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. Uttar Pradesh dot O R G या पेजने ही बातमी टाकली आहे. संपूर्ण घटना अशी की गोरखपूरमधून आलेली वरात लग्नघाईत बुडाली होती. डी जे, दारू आणि नाचगाणं हे चालू असताना एक तरुण जास्तच दारू प्यायला व नंतर तो लग्नघरचा पत्ताच विसरला व नशेतच रात्री इकडे तिकडे फिरत लोकांचे दरवाजे वाजवू लागला. लोकांनी आरडाओरडा करत तो चोर आहे हे समजून त्याला खांबाला बांधून चांगलाच चोप दिला. घटना मजेशीर वाटत असली तरी त्यातून बोध मिळतो की अनोळख्या ठिकाणी कधीच आपली शुद्ध हरपू नये.